या प्रश्नामध्ये आपल्याला 1, 2, 3, 4, 5, ए 6, 7, 8, 9, 10 अशा प्रकारची सामग्री दिलेली आहे. म्हणजे ही सर्व सामग्री आहे आणि या प्रश्नामध्ये आपल्याला मध्य दिलेला आहे 6, तर आपल्याला एची किंमत काढायला सांगितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मध्य काढायला सांगितला किंवा मध्याची किंमत जर दिलेली असेल तेव्हा आपल्याला मध्यबरोबर सर्व संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या अशा प्रकारचे सूत्र घ्यावं लागत असते. म्हणजे आपल्याला सर्व संख्येची बेरीज करायची आहे. मग त्या सर्व संख्या कोणत्या आहेत, तर ह्या दिलेल्या सर्व वरच्या सर्व संख्या आहेत आणि त्यांची आपल्याला पहिले वरती बेरीज करून घ्यायची आहे. खाली आपल्याला एकूण संख्या दिलेली दिसते. एकूण संख्या म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 अशा प्रकारच्या या सर्व संख्या 11 आहेत. म्हणजे आपल्याला एकूण संख्याच्या जागेवर लिहायच्या आहेत 11. आणि पुढे दिसते आपल्याला इथं मध्य, मध्य दिलेला आहे 6, म्हणजे मध्याच्या जागेवर टाकायचे आपल्याला 6. किती सोपं आहेत बघा उदाहरण. मध्याच्या जागेवर आपण लिहू इथे या ठिकाणी 6. ठीक आहे. आणि आपल्याला आता ह्या संख्या ज्या आहेत त्या वरती लिहायच्या आहेत सर्व संख्येच्या बेरजेच्या जागेवर. म्हणजे आपण 1 प्लस 2 प्लस 3 प्लस 4 प्लस 5 प्लस ए प्लस 6. ठीक आहे. आता आपण काय करू, खाली लिहू आता प्लस, त्यानंतर 7 प्लस 8 प्लस 9 प्लस 10 आणि इथे काय करू, भागिले देऊन खाली एकूण संख्या 11 आहेत. या सर्व संख्या किती आहेत, 11, म्हणून इथे मांडू आपण 11 बरोबर. मध्य आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे 6, म्हणून इथे 6 लिहून घेऊ. आता आपल्याला या सर्व संख्येची बेरीज करायची आहे. तुम्हाला क्रमवार येणाऱ्या एकूण संख्येची बेरीज याचं सूत्र माहीत आहे बघा. 1, 2, 3, 4 या सर्व क्रमानुसार आलेल्या संख्या आहेत आणि त्या 10 पर्यंत आहेत. मग क्रमाने 10 पर्यंत आलेल्या सर्व संख्येची बेरीज येत असते 55. म्हणून आपण याची बेरीज न करत बसता डायरेक्ट सरळ असं आपण लिहू शकतो 55. तुम्ही करून बघू शकता याची बेरीज किती येते. त्यानंतर इथं आपल्याला ए दिसते बघा, प्लस ए लिहून टाकायची. बरोबरचं चिन्ह आहे म्हणून आपण 11 आणि 6चा गुणाकार करायचा. कधी पण बरोबरचं चिन्ह आलं की असा प्रकारचा गुणाकार करायचा असतो. म्हणजे 11 आणि 6चा गुणा जर केला तर त्यांचा गुणाकार येतो 66. मदत बरोबरचं चिन्ह टाकून देऊ. 66ला आपल्याला चल दिसत नाही आणि 55ला सुद्धा चल दिसत नाही. चल लागेल संख्या कोणती आहेत मग ए, म्हणजे 66 आणि 55 या झाल्या जोड्या. जोड्या कशा ओळखायच्या, ज्याला ABCD मधलं कोणतंही चल लागेल नसतं त्या झाल्या जोड्या. पण 66 आहे डाव्या बाजूला, 55 आहेत उजव्या बाजूला. एकतर आपल्याला 55 डाव्या बाजूला न्यावं लागेल किंवा 66 उजव्या बाजूला न्यावं लागेल. जेव्हा त्यांची जागा चेंज होते तेव्हा त्यांचं चिन्ह चेंज होत असतं. आपण काय करू, 55ला उजव्या साईडवरून डाव्या साईडला घेऊ. आता 55चं चिन्ह काय आहे हे ओळखायचंय, बघायचंय. या ठिकाणी आपल्याला कोणतं चिन्ह दिसत नाही बघा. इथे आहे प्लसचं चिन्ह. जर कोणतं चिन्ह नसेल तर त्यावेळेला असतं प्लसचं चिन्ह. प्लस असेल तर मायनस करायचं, मायनस असेल तर प्लस करायचं. हे 66 ही संख्या जागेवर लिहिली आपण. आता 55ची जागा बदलली बघा. 55 पहिले कुठे होते आणि आता कुठे लिहू लागलो आपण.
55 पहिले ह्या साईडला होते, आता ह्या साईडला लिहिलं, प्लसचं झालं मायनस, पुढं ए. 66 मधून 55 गेले, खाली राहिले 11. म्हणजे आपलं एचं उत्तर, एची किंमत आली 11.